नमस्कार मंडळी, आज आपण आलतो तर वार रविवार, म्हणजे रविवारचा असतो शेवगावचा बैल बाजार. तर शेवगावचा बैल बाजार आज आता थोडासा कमी भरला म्हणून वाटतोय. तर हाय तेवढ्या आपण जोड्या पाहणार आहोत आपण संपूर्ण. तर नवीन असाल तर आपल्या फेसबुक आणि यूट्यूब चॅनलला फॉलो करा, आपलं फेसबुकला आणि यूट्यूब यूट्यूबला सबस्क्राईब करा आणि फेसबुकला फॉलो करा. शेवगाव हा अहिल्यानगरमध्ये आहे शेवगाव, इथे बैल बाजार भरतो आणि सगळ्यात स्वस्त आणि मस्त जोड्या असतात आणि टायरचे माप पण आलेले आहे आज. तर दादा, ह्या बैलाची काय किंमत सांगितली?
त्यांची सांगायला सत्तर.
सांगायला सत्तर हजार आहे. बघा टायरचं माप आहे, टायरला चाललेली दादा, टायरला चाललेली आहेत, बघू शकता तुम्ही.
हा, चाललेले.
सत्तर हजार किंमत सांगितलेली. या वारात कमी जास्त कमी जास्त करू मध्ये.
हा, करू ना.
दाताला कसं काय दादा?
कडदाता ते.
कडदाताला आहे. बघा कडदाता येतं, बघू शकता तुम्ही. घ्यायचे असेल तर त्यांना संपर्क नंबर विचारू. अजून एक जोड आहे, बघू शकता, ही पण एकदम भारी जोड आहे. अं, दादा यांची काय किंमत सांगितली? साठ हजार का? बघा साठ हजार किंमत सांगितली आहे बैलांची. टायरला चाललेली आहे नाही का? बस शेती कामात फुल चाललेली आहे दादा सांगत तिथं. टायरला काय माप नाही बघा, पण टायरला पण चलते ना म्हणते दोन टनाला. किंमत किती सांगितली म्हणले? साठ हजार या वरात. अं, दाताला कशी येते? कडदाता आहेत बघा, एक नंबर असे बैल आहेत दादाकडे. ही एक जोड आहे आणि एक जोड आहे. सिंगल आपला नाही का? असं का? याची काय किंमत आहे बघा, किती? चाळीस हजार रुपये किंमत आहे याची. बघा सिंगल तुम्हाला जर टायरला जोड लावायचा असेल तर बघू शकता, भारी बैल आहे. कमी जास्त होईल ना? अं, दाताला कसं आहे? कडदाता होईल, बघू शकता. तर तुमचा नंबर द्या.
अठ्ठ्याण्णव चौतीस एकसष्ट पंच्याऐंशी तेवीस.
हम्म. हम्म. तर संपर्क नंबर बघा, हा एक बैल आहे, इकडं त्यांच्या दोन जोड्या आहेत. या जोडीपैकी कोणतीही खरेदी करायची असेल तर त्यांना संपर्क करा. मंडळी पाहू शकता, आज आपण शेवगावचा बैल बाजार फिरतो. तर एकदम भारी अशी दावण आहे आपल्या हाडके पाटलाची दावण आहे. आपण हिचा व्हिडिओ घेतलेला आहे, मस्तपैकी दावण आली आणि टॉपच्या बैल दावण इथं. तर यापैकी कोणती तुम्हाला जोड घ्यायची असेल तर त्यांना संपर्क नंबर आपण दिलेला आहे. आपण एक फेसबुकला आणि यूट्यूबला व्हिडिओ टाक फेसबुकला व्हिडिओ टाकलेला आहे, बघू शकता. आणि जोड पण एक नंबर इथं. तुमचा आम्हाला पुन्हा एकदा नंबर सांगा.
त्र्याण्णव त्र्याहत्तर अठ्ठावीस नव्वद झिरो नऊ.
हां. तर बघा ही एक जोड आहे, ही एक जोड आहे आणि इकडे एक टॉपची जोड आहे. यांच्या दावणीला टॉपच्या जोड्या असतात. तर तुम्हाला घ्यायचं असेल तर त्यांनी संपर्क नंबर दिलेला आहे, तर आवश्यक त्यांना कॉल करा. बघू शकता इथं शेतकऱ्याची जोड आहे. काय किंमत सांगितली दादा?
आपल्याकडे हे नसतं.
या वर्ष चालू आहे. काय किंमत सांगितली?
सांगायला पन्नास हजार.
सांगायला पन्नास हजार. कुठं आली जोड?
बरोबर.
वरोरची इथं बैल बघून घ्या, एक नंबर आहे. सांगायला पन्नास हजार किंमत आहे. दाताला कसे येतं?
धरून मग
होय दादा, दाताला कसे?
पुण्याकडे.
कुण्या काढतात का? बघा कुण्या काढतात. खोडीला नडीला काय सगळे बांधून देणार. तर बघा ही जोड घ्यायची असेल तर संपर्क नंबर द्या.
एकोणनव्वद नव्याण्णव दोनशे तीस दोनशे पंचावन्न.
हम्म. तर बघा शेती कामाला चांगले बैल आहे, शेतकऱ्यासाठी घ्यायचे असेल तर त्यांना संपर्क नंबर. नाव काय तुमचं? नलवडे. नलवडे म्हणून आहेत, काका नलवडे म्हणून आहेत, त्यांना कॉल करा, त्यांचा संपर्क नंबर दिलेला आहे त्यांनी. तर पाहू शकता इथं पण जोड आहे शेतकऱ्याची. दादा काय किंमत सांगितली? काय किंमत सांगितली? सत्तर हजार. कुठले आहेत बैल? बोडख. बघा सत्तर हजार किंमत सांगितली आहे बैलाची, बोडक्याची आहेत. काय यावरात कमी जास्त होईन? कमी जास्त होईन म्हणजे टायरला चाललेले का का शेती कामाला? कुठं चाललेले टायरला? गंगामाईला. बघा गंगामाईला चाललेले ते बैल. तर ठीक आहे, त्यांचा नंबर घेऊ आपण. नंबर
सत्त्याण्णव सदुसष्ट त्र्याहत्तर नव्वद छत्तीस.
सत्त्याण्णव सदुसष्ट त्र्याहत्तर नव्वद छत्तीस. तर त्यांचा संपर्क नंबर आहे. भारी जोड आहे टायरसाठी. का झालेला आहे सौदा? नाही ना? तर ठीक आहे, बघा एक त्याला संपर्क करा. तर मंडळी बघू शकता एकदम भारी जोड आहे आणि तुम्हाला शेती कामासाठी घ्यायची असेल तर त्याला विचारू कामाची आहे का नाही. कुठली जोड?
ही वांबोरीची जोड आहे.
वांबुरीची जोड आहे. काय दाताला कशी दादा?
दोन दोन.
दोन दोन दाती फक्त?
हा, फक्त दोन.
फक्त दोन दोन दाती. बघा जोड पण मोठाड आहे. कामाची
बैलगाडीला वाखराला चालू आहे.
बैलगाडीला वखाराला फुल काय खोड नड?
फुल चालू आहे. अजिबात खोडखाडीचा विषयच नाही.
खोड खाडीचा विषयच नाही. बघा ही जोड घ्यायची असेल तर दादाचा संपर्क नंबर देऊ आपण. किंमत किती सांगितली पण?
सांगाल पंचावन्न हजार.
सांगायला पंचावन्न हजार. या वरात कमी जास्त होईल म्हणतात.
यावर कमी जादा.
बघा एक नंबर जोड आहे. तर दादा तुमचा संपर्क नंबर द्या.
नव्वद बावीस एकोणपन्नास झिरो सात झिरो चार.
नव्वद बावीस एकोणपन्नास झिरो सात झिरो चार. तर बघा ही जोड आहे, घ्यायची असेल तर संपर्क करा दादाला.